नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विजयादशमी दसरा म्हणजे काय याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विजयादशमी यालाच आपण दसरा म्हणतो. विजयादशमी दसरा हा सण प्रत्येक वर्षी अश्विन शुद्ध दशमीला हा सण येत असतो. हा अत्यंत महत्त्वाचा किंवा पवित्र सण मानला गेला आहे. दसरा म्हणजे चांगल्याचा वाईटावरती विजय किंवा विजय. तसेच त्रेतायुगामध्ये भगवान श्रीरामाने प्रभू श्रीरामाने रावणाचा वध केला होता, त्या दिवशी ही अश्विन शुद्ध दशमी होती. तसेच देवी दुर्गा मातेने या अश्विन शुद्ध दशमीला म्हणजे व-, विजयादशमी दसऱ्याच्या दिवशी महिषासुराचा वध केला होता. हा दिवस म्हणजे विजयादशमी दसरा हा आहे. विजयादशमी दसरा म्हणजे, अ, हा सण समृद्धी व भरभराटीचा हा सण आहे. या दसऱ्याच्या दिवशी शमीचे पाने म्हणजे त्यालाच आपट्याची पाने आहेत, हे सोन्याचे प्रतीक म्हणजे किंवा सोन्याचे सोने म्हणून या दिवशी या पानाची, शमीच्या पानाची किंवा आपट्यांची पानाची या दिवशी पूजा केली जाते. व या दिवशी ही शमीची पाने म्हणजे आपट्याची पाने हे एकामेकाला सोने म्हणून एकामेकाला दिले जाते व सोने घ्या व सोन्यासारखे राहावा असे प्रत्येकाला म्हणले जाते. व जे वडीलधारे मंड-, ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांना या दिवशी सोने देऊन यांचे त्यांना पाया पडले जाते किंवा यांचे दर्शन घेतले जाते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार.